दोन हजार तेवीसमध्ये जे आता दोन हजार तेवीसचा अंत होत आहे, तर यामध्ये जे मेजर मेजर क्राईम तर मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम जे मर्डर आहे, मर्डरचे दोन हजार तेवीसमध्ये पच्चीस गुन्हे आतापर्यंत नोंद झालेले आहे. दोन हजार बावीसमध्ये चौतीस होते, ते चौतीसतून नौनी कम झालेला आहे मर्डर. यामध्ये जे दोन हजार उन्नीस ते दोन हजार तेवीसमध्ये ते सर्वात कमी आहे मर्डरचे गुन्हे. त्याचप्रमाणे जे कमी झालेले गुन्हे आहेत ते फॅटल ॲक्सिडेंटचे आहे. दोन हजार बावीसच्या एंडपर्यंत एकूण one eighty two fatal accidents होते, ज्यामध्ये लोकांची मृत्यू झालेली होती. आणि दोन हजार तेवीसचे एंडपर्यंत वन फॉर्टी थ्री, ज्यामध्ये फॉर्टीनी कमी झालेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा रोल होता ते ड्रंक अँड ड्रायव्हिंगचा होता. दोन हजार बावीसमध्ये एक सौ दो गुन्हे नोंद होते ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे आणि दोन हजार तेवीसमध्ये seven eight seven eighty six गुन्हे ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे केलेले आहे, कारवाई केलेली आहे. ज्याचप्रमाणे घरफोडीच्या आहे, घरफोडी दोन हजार बावीसमध्ये एक सौ आठ झालेली होती. त्याचमध्ये जे डिटेक्शन रेट होता ते थर्टी थ्री पर्सेंट होता. आता घरफोडी वन झिरो सेवन, त्याचप्रमाणे ते जवळपास तेच झालेली आहे, पण डिटेक्शन रेट इस बार आमच्या फिफ्टी पर्सेंट आहे, तर ते वाढलेलं आहे आम्ही. त्याचप्रमाणे महिला विरोधात जे गु गुन्हे आहेत ते आमचे भरोसा सेल ए पी आय कुलकर्णी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. ते महिला विरोधचे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे गुन्हे आहेत त्यांनी चांगली काउन्सिलिंग केलेली आहे भरोसा सेलनी. त्यांना नवीन अधिकारी दिले होते, यंग अधिकारी दिले होते. त्याचप्रमाणे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे केसेस आहेत ते टू एट्टी थ्री दोन हजार बावीसमध्ये झाले होते, याच वर्षी वन सेवन्टी झालेले आहे, one one zero one one three कमी झालेले आहे, कारण त्यांनी चांगली काउन्सिलिंग केलेली आहे, लोकांना त्यांना समज दिलेली आहे आणि त्यांनी कमी केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे अवैध दारूचे केसेस आहे ते मागच्या वर्षी वन फोर थ्री वन होते, यावर्षी वन सिक्स फाईव्ह थ्री नोंद आहे. पण मागच्या वर्षी जे मुद्देमाल जप्त केला होता ते शहाण्णव लाखचा होता, यावर्षी एक कोटी सत्तावीस लाखचा मुद्देमाल दारूचा जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे अवैध गॅम्बलिंग ते मागच्या वर्षी तीन सौ केसेस होते, यावर्षी चारशे सोळा केसेस आहे. मागच्या वर्षी जे गॅम्बलिंगचा मुद्देमाल अठरा लाखचा जप्त केला होता, यावर्षी छत्तीस लाखचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी एन डी पी एसचे पंधरा केसेस होते, यावर्षी थर्टी वन केसेस नोंद झालेले आहे एन डी पी एसचे, लोकांवर कारवाई केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे यावर्षी थर्टी थ्री लोकांना आम्ही तडीपार केलेला आहे आणि एम पी डी एमध्ये आम्ही पाच लोकांना आम्ही त्यांना एम पी डी एमध्ये डिटेन केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जे आमचा कन्व्हिक्शन रेट आहे, जे महत्त्वपूर्ण गुन्हेचा, सिरियस क्राईम्सचा, जे सेशन्स कमिट क्राईम आहे, त्यामध्ये मागच्या वर्षी जे कन्व्हिक्शन रेट होता ते अठरा पर्सेंट होता, अठरा पर्सेंट यावर्षी थर्टी थ्री पर्सेंट आहे, ते आम्ही वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे जे मागच्या पाच वर्षामध्ये जे सर्वात जास्ती कन्व्हिक्शन रेट आहे, याच्या व्यतिरिक्त ते.